सगळ्यांचं फेवरेट डेझर्ट म्हणजे गुलाबजाम. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छान अशी गुलाबजामची रेसिपी. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये.
प्रीमिक्सचे गुलाबजाम बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी गुलाबजामचं प्रीमिक्स घेतलेलं आहे, त्याचसोबत इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता आपण डो मळून घेऊया. तर इथे प्रीमिक्स घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध घालूया. थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, एकदाच सगळं घालायचं नाहीये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घालूया थोडंसं आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे हे प्रीमिक्स एकशे ऐंशी ग्रॅम आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध एकदाच घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला छान असं चपातीचं पीठ कसं मळतो त्या टाईपमध्ये आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला डो छान असा मळून झालेला आहे. हे बघा, खूप छान असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे.
तर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं होतं, त्याच्यामधलं मी अर्धा वाटीच दूध वापरलेलं आहे. एकदाच सगळं दूध घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपले गुलाबजाम बिघडू शकतात. तर इथे आपला छान असा डो मळून झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया.
तर आता आपण छोटे छोटे याचे बॉल बनवून घेऊया. त्याआधी थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामधून छोटासा गोळा घेऊया.
छान बॉल बनवून घेऊया.
साईज छोटी हवी असेल तर छोटी पण करू शकता, मी थोडीशी छोटी साईज करत आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला बॉल तयार झालेला आहे.
प्लेटमध्ये ठेवूया.
याच पद्धतीने आपण अजून एक बॉल बनवूया. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान बॉल्स होत आहेत. तर इथे दुसरा बॉलही तयार झालेला आहे. आता आपण याच पद्धतीने बाकीचे बॉल्स बनवून घेऊया. तर इथे सगळे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. आता आपण बॉल्स डीप फ्राय करूया.
गॅस चालू करूया. आता आपण आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये आता आपण तेल घालूया.
तर इथे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बॉल सोडूया.
तर इथे तेलामध्ये बॉल सोडलेले आहेत. आता आपण गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करूया आणि मीडियम गॅसवरती कंटिन्यू स्टर करूया आपण बॉल्सला. गुलाबजाम तळताना नेहमी लक्षात ठेवायचं, गुलाबजामला रंग लगेच येतो पण ते आतमधून कच्चे असतात, त्यामुळे मंद आचेवरती छान गुलाबजाम तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामला किती छान असा रंग आलेला आहे. अजून आपण थोडा वेळ गुलाबजाम तळून घेऊया. छान असे गुलाबजाम आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त गुलाबजाम काळे करायचे नाहीयेत. तर इथे आपले छान असे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपण ह्याच पद्धतीने बाकीचेही गुलाबजाम तळून घेऊया. अशा छान चमचमीत रेसिपी बघण्यासाठी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
किती छान फुगलेले आहेत बघू शकता.
तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामला छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि ते छान असे फुललेले आहेत. असेच आपण मंद आचेवरती गुलाबजाम तळून घेऊया.
छान ते बघू शकता किती छान रंग चेंज होतोय.
तर इथे तुम्ही बघू शकता गुलाबजामला छान असा रंग आलेला आहे. अजून मिनिटभर आपण छान गुलाबजाम तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. एकदम परफेक्ट रंगावरती आपण सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. आता आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक बनवून घेऊया.
गॅस चालू करूया. गॅसवरती पातेलं ठेवूया.
पाक बनवण्यासाठी पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी घालूया.
दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण पाण्याला छान उकळी येऊन देऊया. तर इथे पाणी गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. तर इथे मी तीन वाटी पूर्ण साखर घेतलेली आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता पाकाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण पाकाला पाच मिनिटं मंद आचेवरती उकळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला पाक तयार झालेला आहे. छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये वेलची पावडर घालूया. तर इथे मी वेलची टेचून घेतलेली आहे, ती घालूया आणि छान मिक्स करून घेऊया.
तर बघू शकता किती सुंदर असा आपला पाक तयार झालेला आहे.
तर इथे पाक आपला तयार झालेला आहे. पाच मिनटं पाकाला आपण थंड करून घेऊया, मग त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडूया. पाच मिनटं झालेली आहेत, पाक चांगला कोमट झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडूया.
तर नेहमी लक्षात ठेवायचं गुलाबजाम करताना, एकतर पाक तरी गरम हवा नाहीतर गुलाबजाम तरी गरम हवे. दोन्ही गरम असले तर गुलाबजाम छान भिजत नाहीत, नाहीतर खूप भिजतात. त्यामुळे दोन्हीपैकी काहीतरी एक गरम हवं. मिक्स करून घेऊया. आणि इथे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आणि छान गुलाबजाम आता आपण मुरून देऊया.